विधानसभेत पराभवाचा धक्का, उद्धव ठाकरे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणूक निकालानंतर राज्यातील सगळ्याच पक्षांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गटासाठी आपल्या राजकीय अस्तित्वासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्याच अनुषंगाने मातोश्रीवर बैठका सुरू आहेत. या बैठकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडे स्वबळाचा सूर लावला आहे. शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली. लोकसभेत यश मिळाले तरी विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाले. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकामध्ये बहुतांश विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांच्या महापालिका निवडणुकीसाठी एकला चलोरीची भूमिका पक्षप्रमुख उद्धव ठाकरेसमोर मांडली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मातोश्रीवर घेत असलेल्या आढावा बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची इच्छा पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर बोलून दाखवली. मातोश्रीवरील बैठकीत उद्धव ठाकरे सध्या संघटनात्मक आढावा घेत आहेत. ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अद्याप कुठलाही निर्णय घेतला जात नाही. या बैठकामध्ये उद्धव ठाकरे हे पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे हे लवकरच शिवसेना शाखांना भेट देणार आहेत. या शाखा भेटीत उद्धव ठाकरे हे मुंबईतील महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा घेणार आहेत. महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने निवडणूक न लढता आपली मुंबईतील ताकद दाखवण्याच्या दृष्टिकोनातून स्वबळावर लढावं असं बहुतांश पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. युती किंवा आघाडीमध्ये पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यामुळे स्वबळावर लढल्यास आपल्या मोठ्या संख्येने उमेदवार महापालिकेत निवडून येतील असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी दर्शवला आहे. विधानसभा निवडणुकीत काही जागांमध्ये Congress ने आपल्या पक्षाच्या उमेदवारांचे काम न केल्याच्या तक्रारी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे केल्या आहेत. काही जागावर शेवटपर्यंत Congress आग्रही राहिल्याची शेवटपर्यंत झालेल्या जागा वाटप गोंधळाचा फटका काही ठिकाणी बसला असल्याचं उद्धव ठाकरे यांना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. स्वबळावर निवडणूक लढल्यास जिंकण्याची क्षमता असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत संधी मिळू शकते. या निमित्तानं पुन्हा एकदा मुंबईत आपल्या पक्षाची ताकद दाखवता येऊ शकते असा सूर आढावा बैठकीमध्ये उमटला असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. उत्तर मुंबई, ईशान्य मुंबईत पदाधिकाऱ्यांच्या आतापर्यंत बैठका झाल्या असून दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका या दोन दिवसात होणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.